स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. पाथरज आनंदवाडी येथील ग्रामस्थांसाठी भाजप नेते रामदास घरत हे देवासारखे मदतीसाठी धावून गेलेत. येथील ग्रामस्थांची पाण्यावाचून होणारी ससेहोलपट, त्यामुळे डोक्यावरील भरलेला पाण्याचा हंडा कसा खाली उतरेल या विवंचनेत ग्रामस्थ असताना रामदास घरत यांनी थेट विहिरीचं पाणी मोटारीनं उचलून गावात उभारलेल्या टाकीत पाणी साठवून ते पाणी गावकऱ्यांना घराजवळ आणून दिलंय. त्यामुळे गावातील महिलांच्या डोक्यावरील हंडा तर खाली उतरला, शिवाय रोजची घोटभर पाण्यासाठी होणारी ससेहोलपट थांबून या महिलांसाठी घरत हे जलदूत ठरले म्हणायला हरकत नाही. कर्जत तालुक्यातील पाथरज जिल्हा परिषद वॉर्ड अंतर्गत येत असलेल्या दुर्गम भागातील आनंदवाडी येथील महिलांना गेले अनेक वर्ष पाणी समस्या भेडसावत आहे. कुटुंबाची घोटभर पाण्याची तहान भागवण्यासाठी येथील महिलांना पायी पायपीट करावी लागत होती. तीनशे लोकवस्तीचं गाव असणाऱ्या ग्रामस्थांना दिवसभर फिरून कुठे हंडाभर पाणी पिण्यासाठी मिळत असे. या गावाला विहीर बांधण्यात आली असून या विहिरीला पाणी मोटारीच्या सहाय्यानं गावापर्यंत आणलं जात होतं. परंतु गेले दोन वर्ष विहिरीजवळ बसवलेली मोटार बंद पडली असून पाईपलाईन देखील नादुरुस्त अवस्थेत होती. त्यामुळे अनेक वर्ष डोक्यावरचा हंडा येथील महिलांच्या डोक्यावर पुन्हा येऊन बसल्यानं पाण्यासाठी पायपीट सुरू झाली होती. घरातील वृद्ध व्यक्तीकडे लक्ष द्यायचं की लहान मुलाला सांभाळायचं, यामुळे गावातील महिला त्रासल्या होत्या.
पाणी यायले गावात भरपूर. गंगा गावात यायले, गंगा येऊ दे पाण्याची, तिथं आले तर ते तिथं जाऊ दे पाण्याची. तिथं पाहिजे बा तिथं.
गावात कोणीतरी पाणी आणून द्यावं म्हणून सतत मागणी पुढे येत होती. अखेर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भाजप तालुका चिटणीस रामदास घरत यांनी या हाकेला साथ देत गावात नव्यानं दोन हजार लिटर पाण्याची टाकी बसवून गावाच्या बाहेर असणाऱ्या विहिरीजवळ मोटार दुरुस्त करत पाईपलाईनच्या सहाय्यानं गावापर्यंत पाणी महिलांना उपलब्ध करून दिलंय.
गावामध्ये पाणी नव्हतं, आता आता आलं. दोन तीन किलोमीटर आम्हाला जायच लागायचं, लांब पाणी होतं आम्हाला. तेव्हा घरामध्ये काय करायला नव्हतं लागायचं, काय नव्हतं, पाणीच भरायला लागायचं. आता मग कसं गावात पाणी आला तर जरा बरं वाटतो आम्हाला, जवळ झाला आता.
पाणी वेळोवेळ आता कामं होतील आमची.
पाण्याची समस्या नव्हती आमच्या गावात, लई लांब जायचं होतं पाण्याला, आम्हाला काम राहायचं आमचं. मग आता जवळ आलं, आमची जरा काम आवरतील, थोडक्यात होतील, आम्हाला पाणी पण जवळ आलं, आमचं काम होईल आता.
आम्ही मागणी केली तेव्हा आम्हाला पाणी आला. पाणीच नव्हतं आम्हाला. आम्ही किती वनवन करीत होतो पाण्यासाठी.
पाणी आणायला कुठं जावं लागतं?
विहिरीवर नाही तर मग कुठे बोरिंगवर.
गावात पाणी योजना नाही आहे?
नाही ना, नाही.
नाही का? मग पा
बोरिंग आहेत पण ते बंद पडले आहेत.
आता या टाकीला पाणी कुठून येणार?
हे टाकीला आता विहिरीवरून येणार पाणी.
हा का? ते कुठून कसं काय आणणार?
ते आता हे टाकलं ना, मोटर टाकलं ना विहिरीत आणि पाय पाणी मग इकडे पाणी आलं.
हां.
घरत यांच्या पुढाकारामुळे आज गावातील घराजवळ पुन्हा एकदा पाणी पोहोचलं असून ग्रामस्थ आणि महिला समाधानी आहेत. घरत यांचे आभार मानत येथील ग्रामस्थांनी थेट दिलेला शब्द पाळणारे म्हणजे रामदास घरत हे एक अशीच उपाधी दिली आहे. तर आमच्या ग्रामस्थांसाठी घरत देवासारखे धावून आले म्हणून ग्रामस्थ सांगत आहेत. आज गावात पाणी पोहोचून त्याचं उद्घाटन भाजप नेते रामदास घरत यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी येथे निलेश पिंपरकर, राजू केवारी, वसंत केवारी, प्रतीक घुडे, समाधान कडू, तर आनंदवाडी ग्रामस्थ पुंडलिक उघडा, दत्ता पुजारा, मनोहर भगत, अक्षय देशमुख, सुरेश शिंगवा हे उपस्थित होते.
सन्माननीय रामदास दादा घरत आणि सर्व आपली भारतीय जनता पार्टीची टीम यांच्या माध्यमातून आपण संपर्क केला एक वाडी म्हणून. तर रामदास दादांना ही कल्पना दिली की असा असा विषय आहे की आमच्याकडे थोडं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी लाईन आहे परंतु अर्ध्यापर्यंत आम्हाला लाईन पाहिजे आणि एक टाकीची व्यवस्था जेणेकरून महिलांना ते सुयोग्य होईल असं. तर दादांनी थोडा वेळ न दवडता त्या ठिकाणी दादा लगेच इकडे आले, महिलांची एक मीटिंग लावली आणि त्या मीटिंगला त्यांनी संबोधन केलं की मी उद्याच तुम्हाला सर्व मटेरियल देतो किंवा उद्याच सर्व काम सुरुवात करायला सांगतो. आणि दिला शब्द झटक्यात पाळणारे म्हणजे रामदास दादा, कारण तो बरेच वेळा आम्ही आम्हाला त्यांचा अनुभव आलेला आहे. अशा वेळी त्यांनी आज जे बोलले आणि उद्या लगेच त्यांचं मटेरियल पडलं. आणि त्याच तत्परतेने आमचे जे सर्व ग्रामस्थ मंडळ आहेत त्यांनी देखील ती लाईन खोदण्यापासून पूर्ण साफसफाई करेपर्यंत सर्व काम व्यवस्थित केलं. आणि तेच रामदास दादा ज्यांनी आपल्याला शब्द दिला होता ते आज या टाकीच्या उद्घाटनासाठी, ज्या टाकीचा शब्द दिला होता त्या उद्घाटनासाठी ते आलेले आहेत. सर्वप्रथम तर आमच्या सर्व ग्रामस्थ मंडळाकडून आणि आमच्या ज्या महिला आहेत त्यांच्याकडून विशेषतः तुमचा खूप खूप आभार.
केला म्हणून मी हे करू शकतो. मी फक्त तुम्हाला वस्तू आणून द्यायचं काम केलंय, बरोबर. पण मेन म्हणजे तुमचा सहभाग असं महत्वाचं आहे. तर तुम्ही जो सहभाग केला असा तुमचा नेहमी सहभाग असू द्या. तुमच्या कुठल्याही समस्या असेल आपण भविष्यात त्या सोडवायचा प्रयत्न करू. आपला मुख्य उद्देश काय असेल, पाणी, आरोग्य आणि विद्यार्थ्यांचं शिक्षण, अशा गोष्टीवरती आपण जास्त प्रकर्षाने लक्ष देतो. तुमचं आरोग्य चांगलं असावा, तुमचे विद्यार्थी चांगलं शिक्षण घ्यावा. शिक्षणाची जर तुमची काही दुरवस्था असेल, पुढे शिक्षण कमी पडत असेल, शिक्षक वेळेवर येत नसतील किंवा तिथं जरा शिक्षणात दुर्लक्ष असेल, अशा काही गोष्टी असेल ते आमच्या कानावर घाला. आम्ही त्या शिक्षकांची भेट घेऊ.
त्या पद्धतीने आपण पुढे वाटचाल करू. मुख्य म्हणजे तुमचं मुलांचं शिक्षण होणं गरजेचं आहे आणि त्या मुलांचं तुमचं आरोग्य चांगलं राहणं गरजेचं आहे. अशा गोष्टीसाठी आपण नेहमी तुमच्या मी सोबत राहील. मी फार काय बोलत आहे, तुम्ही मला तुमच्या गावाची जी सेवा करण्याची मला संधी दिली, तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकूणच कर्जत तालुक्यात आजही अनेक जलजीवन मिशन योजनेचं काम सुरू आहे, परंतु गावापर्यंत पाणीच पोहोचलं नसल्याचं चित्र आहे. तालुक्यातील पाथरज जिल्हा परिषद अंतर्गत येत असलेल्या मोगरज ग्रामपंचायतीची देखील पाणी योजना असून ती अद्याप सुरू झालेली नाही, हे यावरून दिसून येत आहे. त्यामुळे हजारो कोटींची जलजीवन पाणी योजनेचे पाणी ग्रामस्थांना पिण्यासाठी कधी उपलब्ध होणार असा प्रश्न पुढे येतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.